नमस्कार, शुभ संध्याकाळ. कशा आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. लागले बघा मी आता परत आणि गार्डनच्या कामाला ना. किती करा ना गार्डनचं काम एकदा व्यवस्थितरित्या होतच नाही. आता पहा सगळं परत आणि अस्तव्यस्त झालं. तुम्ही पाहिला होतात मागच्या व्हिडिओमध्ये किती छान क्लीन सगळं केले होते, व्यवस्थित सर्व पॉट वगैरे ठेवले होते. परत आता हे ना पेंटचं काम काढले, ते स्टँड आहेत ना, ते स्टँडला पेंट करायचं म्हणून फौजी साहेबांना ह्या माणसाला हे पेंट करायचे आहेत बघा. हे भाऊ पेंट करायला लागले, त्यांना सांगितलं की पेंट करा, ते पेंटचंच काम करतात. तर लागले ते सकाळपासून कामाला. तर इतकं पॉट हलवलेत आणि काय सगळे डब्बे इकडं तिकडं टाकलेत सगळं, आणि परत असं झालेलं आहे बघा अस्तव्यस्त. मग मी ना शाळेहून येऊन थोडंसं आरामसुद्धा केलं नाही. मग मलाही वाटायला लागलं की आता हे सगळं अस्तव्यस्त पडलेलं आहे, तर मला टेन्शन झालं की हे कधी लावावं कधी ठेवावं. मग ते पेंट करणारे आहेत ना, मग त्यांच्या मदतीनंच मी सगळं ठेवून घ्यावं म्हणून मी विचार केला. आराम आता नंतर करू म्हणून मी जेवण केले आणि इथं आले बघा गार्डनमध्ये. हे पहा फुलं तुम्हाला दाखवते, किती सुंदर असे फुलं लागलेले आहेत पहा. आणि हे फुलांचं आता सीझनच आहे वाटतं, इकडे पण लागलेले हे पहा किती मस्त दिसायला लागले. इकडून दाखवते मी तुम्हाला. हे पहा किती छान असे फुलं लागलेले आहेत, इतक्या कळ्या लागलेल्या होत्या ना. आणि आता इकडे पहा, हे पहा कळ्या किती मस्त. आता हे उद्या येणार हे जे फूल किती मस्त असे आहेत ना, पण दोन्ही एकच कलर झालेले आहेत. असे अजून वेगळ्या वेगळ्या कलरचे तुमच्याकडे आहेत का? ह्याला पण बघा कशा कळ्या लागलेल्या आहेत जास्वंदाचे. तर असं काहीतरी काही येत राहतं, आपण करत राहावं लागतं कोणतंही. हे बघा कसं पडलेलं आहे हे, पहा वेल कशी पॉट पडलेला आहे, त्याला पण मी नीट ठेवून घेते सगळं. तर असं सगळं मेंटेनन्स केलं ना. हे पहा तांदूळशाचं असं करत राहावं लागतं, बघत राहावं लागतं. हे टमाटरचं पहा आणि हे फुलाचं किती मस्त आलेलं आहे पहा, फुलं लागलेले आहेत. आणि दररोज आपण पाणी घातलं ना, हे पहा तोंडल्याचं फुलं किती छान लागलेले आहेत बघा तोंडल्याला. आता तोंडले येतीलच थोड्या दिवसामध्ये, एक एक आता लहान लहान लागायला लागलेले आहेत. शेवग्याची फुलं खूप लागलेले आहेत, त्याला पण लागायला लागलेले आहेत. शे शेवगा छान छान लागला लागत आहे. आता चला मी ह्यांच्याकडून काम करून घेते. म्हणलं लवकर लवकर हे काढा आणि जे जे के पेंट केलेलं आहे ना ते वाळलं असलं तर इकडं बाजूला लावा म्हणून मी सांगत आहे. आणि मी पण ते सगळं त्यांना मदत करते, म्हणजे होऊन जाईल ना. हे स्टूल एक मध्येच अडचण करत आहे, एक पाय त्याचं थोडंसं तुटलेलं आहे, तर त्याला कुठं ठेवावं आणि काय नाही असं सगळं सामान व्यवस्थित लावणंच एक फार मोठं टेन्शन असतं. पहा जागा किती मोठी झालेली आहे बघा गार्डनमध्ये. किती भाजीपाला लावलं तर किती मस्त येतं आहे ना, पण काय करावं हे सगळं सामानामुळं ना काहीच म्हणजे काम होईना झालं आहे. तर पहा आता हे सगळं पसारा मी इकडं टाकलेली आहे. इकडं खूप जागा आहे आणि इकडे आपण पसारा टाकू शकतो आणि गार्डनचं पूर्ण जागा खाली करून भाजीपाला लावायचा असा आहे विचार. तर पॉट हे पहा, मी त्यांना सांगितले की पॉट असं बाजूला ठेवा, तिकडे लाईनीनं लावून ठेवा मस्त असं चांगलं. तर तो पेंट करायचं सोडला आणि मग त्या लागला कामाला आणि विचारायला लागला की इथं ठेवू का तिथं ठेवू का. मी म्हणलं हां ठेवा. आता कारण मोठे मोठे पॉट असतात ना, आपल्याला उचलायला येत नाही. आणि आमच्याकडे कसं माणसं कामाला आले ना ते दुसरं काम सांगितलं तरी करतात. हे पहा किती आवडीनं काम करायला लागला. म्हणलं हे ठेवू का तिथं ठेवू का, विचारून विचारून सगळे पॉट त्यांनी ठेवले व्यवस्थित. मग माझं थोडं काम हलकं झालं आणि संध्याकाळपर्यंत पाच साडेपाच वाजेपर्यंत माझं काम हे पॉट ठेवायचं सगळं होऊन गेलं. मग मस्त आता जागा खुली खुली होईल ना. आता हे जे पेंट केलेलं आहे, हे चौक जे आहे ह्याचं कसं अजून पेंट थोडंसं अजून लागत आहे, म्हणजे कच्चं आहे, तेवढं काही वाळलेलं नाही, पेंट आत्ताच केलेलं आहे म्हणून त्याला तसंच ठेवलं, म्हणजे उद्या त्याला हलवता येतील म्हणून येईल म्हणून. तसं बघूत आता तोपर्यंत वाळलं तर तिकडं नेऊन ठेवायला येते. तर असं काम सगळं मी करून घेत आहे. कष्टाचे कामं असतात बघा, गार्डन असो, हां हे वाळलेलं आहे तर मी म्हटलं तिथं लावा आणि तिच्यावरती पॉट ठेवायला येते म्हणून. तर खूप मेहनत करावं लागतं बघा, गार्डन असो, आपली शेती असो, कोणतंही असो, असं बी लावणं, त्याचं भाजीपाला काढणं, त्याचा भाजीपाल्याचा उपयोग घेणं हे उगी साधी गोष्ट नसते, खूप काही करावं लागतं त्याच्यासाठी. तर एकदा सगळं सेट झालं ना मग लवकर काम आपलं होतं. तर हे पहा किती डब्बे किती टोपले असं सगळं पडलेलं आहे अस्तव्यस्त. तर ते सगळं मी एका कडेला लावून ठेवते आणि त्याला म्हटलं की हे सगळे काढ बाबा आणि तिकडं ठेव, आणि ह्या जे खुला जागा दिसत आहे ना तिथं काहीच टाकू नका. तर त्यालाही मी सांगितले, कधी कधी पेंट कुठेही मारायचं असलं की तो येत राहतो. आणि इथं सगळ्या इटा वगैरे पडलेल्या आहेत ना मध्ये मध्ये, तो पण ते काढायला सांगितलं त्याला, म्हणजे मध्यंतरी आता काहीच ठेवू नको. तर असं असतं बघा, खूप म्हणजे खूप करावं लागतं. कोणतंही काम करायचं म्हणलं ना खूप आवडीनं करावं लागतं आणि वेळ पण द्यावं लागतं, असंच कोणतंही होत नाही. हे पहा त्यांना म्हणलं ही स्टूल त्यालाही आवडलं नाही, म्हणलं इथं बीच में क्यों, म्हणून त्याने तिकडं ठेवायला गेला. तर तिकडं ठेवून झालं ना स्टूल, मग आणि दुसरं काम तो करेल. तर असं आता ते पॉट उचलून ठेवत आहे तोही. मोठे मोठे पॉट आहेत, खूप मध्ये शोचे झाडं आहेत, व्यवस्थित वाटतं ना सगळं हिरवंगार. हे पहा ईट पण काढून ठेवत आहे तो, विचारत आहे की असं लावू का असं लावू का ईट म्हणून. मी म्हटलं हा असं लाईनसे लगाव, तर तो लावत आहे. हे पहा तर असं चाललेलं आहे माझं गार्डनचं काम सगळं. गार्डनचं काम ना पुढे सरकच ना झालं, म्हणजे काहीतरी फळ काहीतरी भाजीपाला लावावं हे काम सरकत नाही. खाली पॉट इकडून तिकडे तिकडून इकडे ठेवण्यामध्येच काम चालू झालेलं आहे माझं. ह्याच्यातच पूर्ण दिवस चालू चाललेला आहे. आणि परत मी ठेवून जाते आणि कोणीतरी आणून लेबर लोकं ते काम करणारे आणि टाकतात आणि परत ते काढा ह्याच्यामध्येच. आणि हे जे आम्ही इथं फिरत आहोत ना, हे जागा एकदम भुसभुशीत झालेली होती, माती घालून वगैरे त्याला खंदून पण घेतलं होतं. आता काय सगळं फिरून फिरून ना एकदम घट्ट बसलेली आहे आता माती. तिथं भाजीपालासुद्धा लावलं तर काहीच येणार नाही, त्याला अगोदर भुसभुशीत करून टाकावं लागेल. आता तो म्हणायला लागला की मेरे को सुतळी दो, तर त्या झाडाला मी बांधतो म्हणायला लागलेला आहे आणि त्याला मी सुतळी दिलेली आहे. ते चेरीचं झाड आहे पहा, असं पूर्ण त्याला थोडं बांधलं ना मग व्यवस्थित होईल. तर त्याला बांधायला लावत आहे, सुतळी दिली त्याला. आणि मी पण काही झाडांना आता बांधून घेते, कारण थोडं बांधलं ना व्यवस्थित. आता प्रत्येक झाडाला लक्ष द्यावं लागतं आपल्याला, प्रत्येक झाडाला, तर तेव्हा कुठं आपली तिची निगा राखणं व्यवस्थित होतं. हे पहा, आता मी छोटे छोटे पत्ते पडत आहेत, तर ते एक एक पत्त्याला तिकडे टाकायला कुठं जाऊ म्हणून ते टोकरीमध्येच मी ठेवत आहे पडलेले पत्ते. आता सगळे काटून घेते मी, छाटणी करते आणि व्यवस्थित मग सगळे येतील नंतर. तर सगळ्या झाडाची छाटणी करणं खूप जरुरी आहे बघा. ते बघा, मी सगळ्या आता झाडाची छाटणी करायला लागले, म्हणजे जे आवाढव्य वाढलेले आहेत, इकडे तिकडे पसरलेले आहेत, ते काय दुसऱ्या पॉटला बी म्हणजे येऊ देत नाही तिच्यामधलंसुद्धा. तर सगळं छाटणी करून व्यवस्थित करून घेते. आता पॉट तर खराब खराब असलेले मी टाकून दिलेले आहे. आता आणखीन काही पॉट आहेत ते पण मला टाकायचं आहे. तर जेवढे आहेत तेवढे पॉट आता चांगल्याचपैकी आहेत आणि मध्ये खूप झाडं आहेत आणि काही आहेत खाली खाली पॉट, तेही बघते मी काही टाकायचे असले तर. गार्डनिंग करणं इतकं सोपं काम नाही पहा. आपण म्हणतो भाजीपाला आलं की खूप छान वाटतं आपल्याला, आनंद होतो, पण त्याच्यामागे इतकं कष्ट असतं ना, खूपच कष्ट करावं लागतं आणि सगळीकडे ध्यान ठेवावं लागतं. एक एक फूल पत्ते पासून आपण बी कशा प्रकारे लावलो, कुठं लावलो, सर्व लक्ष देऊन काम करावं लागतं, तेव्हा कुठं आपल्याला काहीतरी त्याचा उपयोग होतो. उगी आता पॉटमध्ये काय आपले शोचे झाडं लावले तरी चालतंय, पण जमिनीवर भाजीपालाच लावावं म्हणजे छान आपल्याला त्याचा उपयोग घेता येतो. तर चला आता पॉट लावायचे सर्व झालेले आहेत. हे पहा, सर्व थोडं छाटणी करून घेते. खूपच दिवसापासूनचे हे वाढलेले झाडं आहेत ना, छाटणी केलं की मग व्यवस्थित पाणी दिलं की मस्त असं झाडं येतात. आता सगळे काटून घेते मी इकडचे तिकडचे सगळे फांद्या. हे पहा, छाटून असं केलेले आहे. तर ते मनी प्लांटचं आहे पहा, त्याला ते खालचं स्टँडच निघत नव्हतं. मी म्हणले थांब, तो म्हणायला लागला निघत नाही निघत नाही. तर मी त्याला काय केलं, थोडंसं खालून आपटलं तर ते निघालं. असं आपलं डोकं थोडं लढवावं लागतं, त्यांचं डोकं तेवढं लढत नसतं. आपलं डोकं वेगळं असतं, त्यांचं डोकं वेगळं असतं, काम करणाऱ्याचं जे वेगळं असतं. तर मी त्याला ते मनी प्लांट तिकडं ठेवायला लावले आणि ते वेल आहे ना ते चढत जाईल आता. तर आता चला आळे करून घेते. त्या दिवशी मी केलेले होते आळे, आता पूर्ण पत्ते पडून बुजून गेलेलं आहे. तर त्याला तिथलं पॉट पण उठवून बाजूला ठेवायला सांगत आहे की इकडं ठेव म्हणून. आणि आता आळे करून घेते आणि मग पाणी घालते. मस्त मग भाजीपाला चमकल. मग उद्याच्या उद्या बघावं, आज भाजीपालाला पाणी घातलं ना उद्या खूपच छान भाजीपाला दिसतो किंवा झाडं दिसतात, हिरवं हिरवंगार दिसतं सगळीकडे, तर पाहायलासुद्धा छान वाटतं. कारण जागा आहे म्हणून आपण करतो. आता जागा नसल्यानंतरच मग काय करता येते है ना. तर आळे करून घेते मी आणि मग पाणी द्यायला सुरुवात करते. मग आजचा जो टास्क आहे तो माझा पूर्ण होतो. हे पहा, अशा झाडांना आळे केलं ना तर सुंदर असं पाणी घालायला आपल्याला व्यवस्थित चांगलं काम होईल. तर केल्यासारखं आपण चांगलं काम करावं, मन लावून करावं, तर चांगलं आपल्याला त्याचा उपयोग होतो, फायदा होतो. इथं पहा, तांदूळशाचे झाडं आलेले आहेत, पण खूपच मोठे झालेले आहेत, त्याला काही आपण करता येत नाही, ते आता मला काढूनच टाकायचं आहे. तर आणखीन काय काय लावायचं आहे भाजीपाला पाहावं. आता कधी भाजीपाला आपण दुसरा लावतो की नाही होतंय, कधी होतंय कधी नाही. तर तोपर्यंत आता जे झाडं आहेत ते सुद्धा जीवित ठेवणं उपयोगाचं आहे ना. आता कसं म्हणजे उन्हाळा येत आहे, आता झाडावर तर नुकसान होणारच. खूप काही झाडं असं म्हणजे वाळून जातात, काही नष्ट होतात. तर आपण कसं रेग्युलर पाणी घातलं ना मग आपल्या झाडाला काहीच हानी होत नाही, व्यवस्थित झाडं राहतात. आणि इकडे काय असं म्हणजे मागे पाठीमागे घरच्या ऊन पण येतं आहे, हवा आहे, चांगली खेळती जागा आहे. तर शक्य तितकं आपण निगा राखायची आणि त्याला व्यवस्थित पाणी द्यायचं, एवढंच आपण काम करायचं, दुसरं काहीच करायचं नाही. आणि जे पसरतं ना मोठे मोठे झाडेले असते त्याची छाटणी करायची आणि व्यवस्थितरित्या त्याचं देखभाल करत राहायचं. म्हणजे आता एवढंच सध्या आपल्याला करायचं आहे. आणि हे जे खाली जागा आहे ना इथं आपल्याला टाकायचं आहे बी, आंबड्याचं बी, शेपाचं, मेथीचं. आता बघावं काय काय भाजीपाला येतो. भेंडी आहे, हे पहा आता मी याला आळे करून घेतले, तिथं पाणी घालून घेते. मस्त असे पाणी घातलं की मग झाडं एकदम टवटवीतपणा येतो, हिरवागार बगीचा दिसतो. तर चला, माझं लास्ट आता काम राहिलेलं आहे. एवढं पाणी घालून झालं की मग माझं आजचं काम जे आहे गार्डनचं ते व्यवस्थितरित्या झालं म्हणून समजा. तर इतकं छान आता फुलं यायला सुरुवात झालेली आहेत, आता फळं पण येतील, आता भाजीपाला पण येईल. सर्व आशेवरती जगायचं बघा, आशा करायचं कधीही, आशा अपेक्षा करायच्या म्हणजे आपण त्याप्रमाणे कामही करतो. आपल्याकडे आशाच नाहीत, अपेक्षाच नाहीत, तर मग आपण काम कसं करणार, पर त्या वाटचालीवर आपण चालणार कसं. तर म्हणून आपण भाजीपाला खाणारच आहोत नक्की आणि भा खायचंच आहे असं ठरवून काम करायचं. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.